Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Bharip Bahujan महासंघाच्या vanchit bahujan आघाडीची सत्ता संपादन सभा दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट prakash ambedkar यांच्या प्रमुख उपस्थितीत मुक्ताईनगरात चांगलीच गाजली. या सभेमुळे रावेर लोकसभा मतदारसंघातील राजकारणाला वेगळी कलाटणी मिळाल्याचे यावेळी दिसून आले. यावेळी prakash ambedkar यांनी शासन हे कल्याणकारी असावे, मात्र आताचे शासन हे नफेखोर असून केवळ लुटण्याचे काम करीत असल्याचा आरोप त्यांनी केला. तसेच ओबीसी आमदारांसाठी स्वतंत्र चळवळ सुरू झाली असल्याचे देखील त्यांनी यावेळी सांगितले. माजी मंत्री डॉक्टर दशरथ भांडे यांनी मुक्ताईनगरच्या लोकप्रतिनिधींना मुख्यमंत्री पदाची संधी होती, मात्र ते bahujan समाजाचे असल्याने त्यांना डावलण्यात आल्याचा आरोप त्यांनी केला. सभेत prakash ambedkar यांनी रावेर लोकसभा मतदारसंघातून vanchit bahujan आघाडीचे नितीन कांडलेकर, राहणार कोळाळा, तालुका muktainagar यांची उमेदवारी या ठिकाणी जाहीर केली. सभेला लातूर येथील धनगर समाजाचे अण्णासाहेब पाटील, AIMIM चे फिरोज खान, रेहमान खान, परीट समाजाचे प्रदेश अध्यक्ष विवेक ठाकरे यांनी यावेळी मार्गदर्शन केले. सभेच्या प्रास्ताविकात जिल्हा अध्यक्ष विनोद सोनवणे यांनी भुसावळ येथील झोपडपट्टी धारकांवर अन्याय झाला असून नगरपालिकेत भ्रष्ट कारभार होत असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. सभेला तालुका अध्यक्ष संजय कांडेलकर, शहर अध्यक्ष सुमित बोदडे, ॲडव्होकेट झालटे, prakash सरदार यांच्यासह मान्यवरांची व्यासपीठावर उपस्थिती होती. सभेचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन विश्वनाथ मोरे यांनी केले. सभेपूर्वी युवक आणि युवतींनी विविध गीते सादर केले. संत मुक्ताबाई महाविद्यालयाच्या प्रांगणावर झालेल्या या सभेला हजारो महिला पुरुषांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती.
माझं मत मलाच, मी आता माझी मान दुसऱ्याच्या खांद्यावरती ठेवायला तयार नाही. जे विश्वासातलं आयुष्य होतं ते आता ते आता अविश्वासाच्या वातावरणात जात. ही परिस्थिती बदलायची, हा विश्वास संपवायचा.